तेवीस वर्षीय मुलगी तिच्या वयापेक्षा दुप्पट असलेल्या पुरुषासोबत रिलेशनशिपमध्ये होती. तिने फेसबुकवर तिच्या सौंदर्याचे जाळे पसरवले होते. तिच्या प्रियकरांमध्ये लंडनमध्ये राहणारा एक बहात्तर वर्षीय पुरुष होता, ज्याच्याशी तिने लग्न केले होते. याशिवाय सांगलीतील एका व्यक्तीशीही तिचे जवळचे संबंध होते. त्यानंतर असे घडले की सोळा ते सतरा ऑगस्टच्या रात्री तिच्या सत्तावन्न वर्षीय प्रियकराने तिची विष पाजून हत्या केली आणि तिचा मृतदेह निर्जन जंगलात पुरला. प्रिया बेपत्ता झाल्यानंतर सुमारे पंचवीस दिवसांनी महाराष्ट्रातील मानकापूर पोलिसांनी प्रिया बागरी उर्फ प्रिया ग्लुकच्या मृत्यूचे गूढ उकलले. तेवीस वर्षीय प्रियाची हत्या तिचा सत्तावन्न वर्षीय प्रियकर महेश वड वडसकर याने केली होती. रामटेकमध्ये पुरलेला तिचा मृतदेह पोलिसांनी बाहेर काढला. पोलिसांनी खुनाचा आरोपी महेश वडसकर याला बुधवारी अटक केली. महेश नागपूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या रामटेकमध्ये हॉटेल टर्निंग पॉईंट नावाचे रिसोर्ट चालवतो. महेशचे आधीच लग्न झाले होते. चार वर्षांपूर्वी त्याची प्रिया बांगडेसोबत फेसबुकवर मैत्री झाली. दोघेही खूप जवळ आले. दोघांच्यात अनैतिक संबंध निर्माण झाले. प्रिया महेशला वारंवार भेटायला येत असे. त्यातूनच सुमारे वर्षभरापूर्वी प्रिया गरोदर राहिली, मात्र तिचा गर्भपात झाला. यानंतर प्रियाने प्रियकर महेश वडसकर वय सत्तावन्न याच्याशी लग्न करण्यासाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. दरम्यान महेश वडसकर याला समजले की प्रिया बांगडेने तिचा बहात्तर वर्षीय फेसबुक मित्र जॉन ग्लुकशी लग्न केले आहे. यानंतर तिने तिचे नाव बदलून प्रिया ग्लुक ठेवले. जॉन ग्लुक वय बहात्तर हा तिला दर महिन्याला वीस हजार रुपये पाठवत असे. याशिवाय तिचे सांगलीतील एका व्यक्तीसोबत नातेसंबंध होते. तिला सेटल व्हायचं होतं आणि त्याच्यासाठी पैशाची गरज होती आणि सेटल होण्यासाठी ती महेशला त्रास देत होती. नात्यात अडकलेल्या प्रियाशी महेशला लग्न करायचे नव्हते, कारण त्याचं पहिलंच लग्न झालं होतं. त्यामुळे त्याचा संसार उद्ध्वस्त झाला असता. मग एके दिवशी महेश वडसकर यांनी तिला मारण्याचा निर्णय घेतला. सोळा आणि सतरा ऑगस्टच्या रात्री महेशने प्रिया बांगडेला फसवून रिसॉर्टवर बोलवले. तिच्याशी गोड बोलून विष पाजून तिचा जीव घेतला. त्यानंतर सतरा ऑगस्ट रोजी त्यांनी रामटेकपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या निर्जन जंगलात तिचा मृतदेह पुरला. खूप दिवसात प्रियाचा फोन आला नाही. प्रिया ही सहा वर्षांपासून आईपासून वेगळी फरसगोदनी येथे राहत होती. म्हणून आईने ती जिथे राहत होती तिथे जाऊन पाहिले, परंतु शेजाऱ्यांनी सांगितले की ती खूप दिवसांपासून येथे आलेलीच नाही. तेव्हा तिच्या आईने चोवीस ऑगस्टला हरवल्याची तक्रार दाखल केली. नंतर पोलिसांनी या अहवालात अपहरणाची कलमेही जोडली.
तपासादरम्यान पोलिसांना प्रियाचे शेवटचे लोकेशन रामटेकमध्ये सापडले. यानंतर रामटेक येथील रिसॉर्टवर पोहोचल्यानंतर प्रियाचा मोबाईल बंद असल्याने महेश वडसकरच्या सहभागाचा सुगावा पोलिसांना लागला. प्रिया आणि वडसकर सोळा आणि सतरा ऑगस्ट रोजी एकत्र असल्याचे मोबाईल फोन रेकॉर्डवरून स्पष्ट झाले. त्यानंतर मानकापूर पोलिसांनी दहा सप्टेंबरला रिसॉर्ट मालक महेश याला अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला पंधरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याची परवानगी दिली. पोलीस चौकशीत वडसकर यांनी दावा केला की प्रियाने सोळा आणि सतरा ऑगस्टच्या रात्री त्यांच्या रिसॉर्टमध्ये विषप्राशन करून आत्महत्या केली. त्यानंतर त्याने स्वतःला वाचवण्यासाठी तिचा मृतदेह जंगलात पुरला. आरोपी महेश वडसकर हा हत्येतील आपला सहभाग नाकारत आहे. परंतु प्रिया त्यांच्यातील संबंध औपचारिक करण्यासाठी आणि सेटल होण्यासाठी वारंवार त्रास देत असल्याचे त्याने कबूल केले. अधिक तपास पोलीस करत आहेत.